कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये चौदा महिन्यांपूर्वी दाखल असलेल्या अकस्मात मृत्यू हा खून असल्याचे उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनची कामगिरी. कोपरगाव तालुका पोलीस ठाणे, जिल्हा अहमदनगरकडील अकस्मात क्रमांक चव्वेचाळीस तेवीस दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजीप्रमाणे दाखल होता. सदर अकस्मातमधील मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक याचा मृत्यू संशयास्पद झाल्या असल्याबाबत त्याचे नातेवाईक यांचे सांगणे होते. सदर संशयास्पद मृत्यू च्या सोबत असणारा इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने घडवून आणल्याबाबत संशय होता. याकरिता गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील मनोहर शिंदे यांनी सदर अकस्मात मृत्यूबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्यानं त्यातील संशयित नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास पोलीस अंमलदार विशाल कुंवर, सोमनाथ वाजे, तेजस मते, महेश खांडबहाले यांनी शिताफीने ताब्यात घेतले. सदर संशयित इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांनी तपास कौशल्याने करून पेपर अवलोकन, तांत्रिक विश्लेषण वापरून विचारपूस करता सदर इसम नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने यातील मयत अभिजित सांबरे याचा त्याचा मित्र होता. त्यांचे यापूर्वीपासून पैशांचे व्यवहार होते आणि त्यातून त्यांचा वाद विकोपास गेला होता. त्यामुळे संशयित प्रमोद रणमाळे याने मयत इसम अभिजित सांबरे यास मारण्याबाबत डाव आखले.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये साधारण चौदा महिन्यापूर्वी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली होती. तर तो अकस्मात मृत्यू नसून खूनच असल्याचे उघड झालेले आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती अशी की कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू क्रमांक चौवेचाळीस ऑब्लिक तेवीस अठ्ठावीस जून दोन हजार तेवीस रोजी दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये मयत नामे अभिजित राजेंद्र सांबरे, राहणार राजरत्ननगर, सिडको, नाशिक येथील होता. त्याचा मृत्यू हा संशयास्पद झाल्याबाबत त्याच्या नातेवाईकांनी संशय देखील व्यक्त केलेला होता. त्या अनुषंगाने नाशिक क्राईम ब्रँच युनिट टूकडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा अकस्मात मृत्यू नसून हा खून आहे आणि तो आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे याने केलेला आहे. त्या अनुषंगाने पी आय श्री विद्याधर श्रीमनवार आणि ए पी आय समाधान हिरे यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आपले तपास कौशल्य वापरून सदरच्या अकस्मात मृत्यूच्या कागदपत्रांचे अवलोकन करून ता तांत्रिक विश्लेषण करून आणि गोपनीय बातमीदारामार्फत मिळवलेल्या माहितीच्या आधारे प्रमोद जालिंदर रणमाळे यास ताब्यात घेतले आणि त्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरच्या खुनाची कबुली दिली असून हा चौदा महिन्यानंतर खून उघड झालेला आहे. त्या त्या अनुषंगाने आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय दंड संहिता तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपासाकरता आरोपी नामे प्रमोद जालिंदर रणमाळे यास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात येत आहे. यामध्ये घटनेच्या दिवशी आरोपी आणि मयत यांनी सोबत मद्यप्राशन केले. त्यासोबतच त्यांचे यापूर्वीचे जे आर्थिक देवाणघेवाणीवरनं वाद झालेले होते ते विकोपाला गेले. त्यातून त्यांनी हा खून केला आणि खून केल्यानंतर मयताचे प्रेत हे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत टाकले.
साधारण अजून याच्यात सर काही आरोपी मिळण्याचे काही?
यामध्ये बाकीचा सविस्तर तपास अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका पोलीस करतील.
Okay sir.